नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे गुणपत्रक आहे, तर त्याच्याचमधला कारागृह शिपाई भरती जी आहे बावीस दोन हजार बावीस तेवीस मुंबईची, तर त्याच्या संदर्भातलं पण गुणपत्रिका जे आहे ते उपलब्ध झालेले आहे. तर दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेच्या गुणबाबत आलेलं हे अपडेट आहे. तर दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची लेखी परीक्षा अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयात घेण्यात आलेली आहे. सदर लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका जी आहे संदर्भ क्रमांक दोन अन्वये Mumbai police dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दक्षिण विभाग कारागृह शिपाई पदाचे भरतीसाठी मुं जे परीक्षामध्ये उत्तर तालिकेप्रमाणे लेखी परीक्षेच्या गुणांमध्ये बदल करून उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांचा तक्ता Mumbai police dot government dot in या संकेतस्थळासोबत प्रसिद्ध करण्यात येत असून सदर लेखी परीक्षेच्या गुणाबाबत उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास उमेदवारांनी दिलेल्या ईमेल I डीवर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजेपर्यंत तुम्हाला तुमचे हरकती आक्षेप जे आहेत त्या नोंदवायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे मुंबई पोलीस शिपाई जे आहे तर कारागृह पोलीस शिपाई, तर त्याच्या संदर्भातलं अपडेट आहे. तर ज्या उमेदवारांनी का मुंबई पोलीस जे दक्षिण विभाग कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी लेखी परीक्षा दिलेली आहे, तर त्यांनी त्यांचे म गुणपत्रक जे आहे तर ते चेक करायचे आहे. तर ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं सीट नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, परीक्षेचा जो क्वेश्चन सेट होता ते आहे आणि रिटर्नचे मार्क्स आहेत. तर याच्यानुसार संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण यादी जी आहे ते तुम्ही चेकआउट करा. याच्यामध्ये काही शंका असेल, आउट डाऊट असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आणि जर तुम्हाला याच्यावर काही हरकती आक्षेप घ्यायचे असेल तर तुम्हाला दिलेल्या ईमेल I डीवर तुमच्या गुणांसंदर्भातले काही हरकती असतील किंवा काही शंका असेल तर तुम्ही त्याच्यावर ईमेल I डीवर तुम्ही संपर्क साधू शकता. तर हे होतं कारागृह शिपाई भरती जी आहे तर दक्षिण विभागाचं, तर त्याच्या संदर्भातले गुणपत्रक उपलब्ध झालेलं आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ, हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा व आपल्या चॅनलवर येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरती संदर्भातले डिटेल व्हिडिओ येणार आहेत, ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.